शटर कैसा बेंड हो गए?
आपले काय?
अरे इकडं बघ, इकडं.
जीव गेली पूर्ण.
डोंबिवलीतील एम I D सीमध्ये झालेल्या भीषण स्फोटाने डोंबिवली हादरली आहे. या स्फोटाने मृतदेहांचे अवशेष विखुरले गेले. ओळख पटविणे कठीण झाले आहे. आतापर्यंत या दुर्घटनेत अकरा जणांचा मृत्यू झाला आहे, तर साठ जण जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची दाट शक्यता आहे. गुरुवारी दुपारी झालेल्या भीषण स्फोटाने बेचिराख झालेल्या परिसरात भयावह दृश्य पाहायला मिळत आहे. दोन ते तीन किलोमीटर परिसरात या स्फोटाचे हादरे बसले. अनेक घरांच्या काचा फुटल्या आहेत. एम I D सीच्या फेज दोनमध्ये हा स्फोट झाला. त्या भागात रंग तयार केले जातात. त्यासाठी विविध प्रकारची रसायनं वापरली जातात. यापैकी बहुतांश रसायने ही विषारी असतात. काल आग लागल्यानंतर ही रसायने जळाली. त्यामुळे आता येथील हवेत रसायनांची वाफ पसरली आहे. त्यामुळे या भागात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. तब्बल दोन ते तीन किलोमीटर परिसरात या स्फोटाचे हादरे बसले. काल या ठिकाणी आगीची धग आणि धुराचे साम्राज्य असल्याने फारसे शोधकार्य करता आले नव्हते. या ठिकाणी आणखीन काही मृतदेह असण्याची शक्यता एन डी आर एफच्या पथकाकडून व्यक्त केली जात आहे. त्या दृष्टीने ढिगाऱ्याखाली शोध घेतला जात आहे. दरम्यान घटनास्थळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देत परिस्थितीची पाहणी केली.